जसं जेलीप्रमाणे झालं बघा साबुदाण्याचा.
नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण महाशिवरात्रीनिमित्त उपवासाचे मोमोज तयार केलेले आहेत. एकदम ज्यूसी असे हे मोमोज आहेत, लहान मुलांना देखील आवडतील आणि ज्यांना उपवास नाही ते देखील रेसिपी पाहून उपवास पकडतील. इतकी छान अशी रेसिपी आहे आणि चवीलाही तेवढीच छान लागत आहे. चला तर आपण पाहून घेऊया संपूर्ण रेसिपी काय आहे ते. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा.
अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे, यापासून आज आपण रेसिपी तयार करणार आहोत. अर्धा किलो साबुदाणा टाकलेला आहे. आता हा मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. हे पहा, साबुदाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी 2 ते 3 पाण्याने. पहा, हे 2 वाटी पाणी मी गरम करून घेतलेले आहे आणि आता हे साबुदाण्यामध्ये ओतत आहे. आता आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. असंच पसरट भांडं घ्या, जेणेकरून साबुदाणा जो आहे आपला म्हणजे त्याला व्यवस्थित असं फुगून वरती येता येईल. साबुदाण्यामध्ये पाणी घातल्यानंतर आपल्याला हे असंच 2 तास झाकून ठेवायचं आहे. 2 तासानंतर आपण याला उघडून पाहणार आहोत. या ठिकाणी पहा, मी 2 बटाटे घेतलेले आहेत. ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुम्ही बटाटे उकडूनही घेऊ शकता. थोडक्यात काय की तुम्हाला ज्या पद्धतीने भाजी बनवायची त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आणि मी हे पहा, सालं काढून नंतर बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण याला किसून घेणार आहोत. ते पहा, मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा बटाटा जो आहे किसून घेणार आहे. मोठ्या किसणीने किसला तरी पण चालेल, मी छोट्या किसणीने किसत आहे. झाले आहेत किसून. आता ह्याला पाण्याच्या बाहेर आपण नंतर काढणार आहोत. आपण अगोदर मसाला वाटून घेणार आहोत. हिरवी मिरची घेतली आहेत, अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला जाडसर वाटायचे आहेत. हे सर्व साहित्य आहे मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे. हे पहा, असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे किसलेला जो बटाट्याचा किस होता तो पाण्यातनं पूर्ण असा नितळून बाहेर काढायचा आहे. हे पहा, झालेले पाणी काढून. आता आपण भाजी करूयात. चमचा तूप घालत आहे, तुम्ही तेल पण टाकू शकता, पण तुपाने जरा चव छान लागते. पण मसाला वाटून घेतलेला तो टाकत आहे मी फोडणीमध्ये घ्यायचा आहे. चिमूटभर पहा काळी मिरीची पावडर टाकत आहे आणि खूप छान टेस्ट येते. सगळं व्यवस्थित परतून घेणार आहोत. मीठ घालत आहे, पुन्हा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हा बारीक किसलेला बटाटा घालत आहोत. आता बटाटा किसतो बघा लगेच, त्याला काही टायमिंग लागत नाही, कारण किसलेला असल्यामुळे तो बारीकच होऊन जातो. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर उपवासाला अजून कोणती गोष्ट टाकत असाल तर तुम्ही याच्यामध्ये टाकून देऊ शकता. 2 मिनिटाची वाफ देणार आहोत. झालेली आपली भाजी तयार. बटाट्याची भाजी गार होईपर्यंत हा साबुदाणा पाहता 2 तास झालेल त्याला. पाहू शकता तुम्ही कसा टम्म फुगलेला आहे. त्याला काय करायचं आहे, आपल्याला हाताने असा चुरायचा आहे, पाणी वगैरे घालायचं नाहीये. जर पाणी असेल तर तुमच्याकडे तर ओतून काढा पाणी, आपल्याला पाणी नाही लागत. ह्याला फक्त असं चुरून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलेलं आहे. चांगलं दाबू दाबू ह्याला एक करायचं आहे. आता मध्ये मीठ टाकायचं विसरले होते मी, आता मीठ टाकून घेऊयात आपण.
एक चमचा साखर घालत आहे. साखर पहा ऑप्शनल आहे. आता हे आता मिक्स करून घेऊयात. चाळणी घेतलेली आहे आणि त्याला तेल लावलेलं आहे. पाणी लावा किंवा तेल लावा, मी पाणीच लावलेलं आहे, तेल लावलं तरी चालेल. असा गोळा करायचा आहे पहा आणि हा इथे ठेवायचा आहे आपल्या हातावरती. हे फार चिकट असतं त्याच्यामुळे थोडंसं हाताला पाणी लावूनच करा आणि असं हे पसरवायचं आहे आपल्याला. हे पहा, हे भाजीचा आपल्या गोळा करून तर ठेवायचा आहे. तुम्ही छोटे छोटे अगोदरच गोळे करून ठेवले तर बरं पडेल, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट ठेवता येईल. आणि आता काय करायचं आहे, ही जी साईड आहे ती उचलून ह्याच्यावरशी पसरवायची आहे. हे जे आहे साईडचं असं पाणीला हाताला पाणी लावा पहा आणि पाणी लावून हे असं वरती वरती करायचं आहे. आणि त्याच्यावरतून पुन्हा साबुदाण्याचं पीठ घ्यायचं आहे आपण ते आणि असं लावायचं आहे. पाहू शकता आता थोडंसं मी पाण्यात हाताला फिरवत आहे आणि मग पुन्हा ह्याला असा आकार द्यायचा आहे गोल गोल, जसं आपण लाडू देतो आपल्या तसं हलका हलका ह्याला गोल आकार द्यायचा आहे. पहा आकार ती घेत आहे ते. थोडंसं हाताला फक्त पाणी लावा कारण हे चिकट असतं फार. आणि ह्याला असा गोल गोल आकार द्यायचा आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये पहा चाळणीमध्ये ठेवून द्यायचं आहे. हे पहा दुसरंही मी करत आहे. असं ठेवून द्यायचं आहे आपल्याला आणि फक्त असं असं पसरायचं आहे. आणि ही भाजी पुन्हा पहा ह्याच्यामध्ये ठेवून द्यायची आहे. आणि पुन्हा ह्या कडा ज्या आहेत आपल्याला अलगदपणे अशा वरती वरती करायच्या आहेत पहा. आणि याच्यावरती पुन्हा साबुदाणा लावायचा आहे आणि असा पसरून घ्यायचा आहे. पुन्हा पाणी हाताला लावून याला जे आहे असा आकार द्यायचा आहे लाडूप्रमाणे. पाहू शकता याला मी असा गोल केलेला आहे आणि याला पण ठेवून द्यायचा आहे चाळणीमध्ये. अशाच प्रकारे मी बाकीचे पण गोल करून घेत आहे. आपले बॉल्स तयार आहेत. तुम्ही याला मोमोज पण बोलू शकता उपवासाचे. आणि याच्या मध्ये आपण बटाट्याची भाजी भरली त्याऐवजी तुम्ही दुसरी शिमला मिरची, गाजर वगैरे अशी पण भाजी बनवू शकता, म्हणजे मुलांना दुसराही पदार्थ बिना उपवासात तयार होईल. पहा एका पात्र्यामध्ये मी पाणी अगोदरच गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये हे आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आड झाकून कमीत कमी 7 मिनिटाची याला वाफ देणार आहे. आता हे पदार्थ आपल्याला वाफून घ्यायचे आहेत कमीत कमी 7 मिनिटं. पण काढलेलं आहे मी, पाहू शकता तुम्ही की आतली भाजी पण दिसत आहे बघा, किती ट्रान्सपरंट असलेले मोमोज झालेत पहा उपवासाचे. आतला बटाटा पण दिसत आहे पहा. आता यांना थंड होऊन द्यायचं आहे आणि मग आपल्याला काढायचं आहे. लगेच नाही काढायचं, थोडं थंड होऊन द्यायचं आहे. पण तुम्ही पाहू शकता किती टम्म फुगलेत बघा, किती मस्त दिसत आहे. आतली भाजी पण दिसत आहे, किती ट्रान्सफर झाले आहेत पहा. आता याला आपण थंड करून घेऊयात. मधनं असं घ्यायचं आहे आपल्याला चमच्यावर ठेवायचे आहेत आपल्याला.
हे पहा, पाहू शकता तुम्ही, मी आता काढलेलं आहे बघा चाळणीतून बाहेर, कसे मस्त टमाटम फुगलेत पहा एक एक बॉल्स आपले. आणि आतली भाजी बघा किती छान दिसत आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की घरी बनवा. मला एक दाखवत आहे पहा मी, हे बघा किती मस्त असा, हे बघा किती लवचिक जसं जेलीप्रमाणे झालं बघा साबुदाण्याचा आपला बॉल्स तयार पहा. हे पहा, पाहू शकता याप्रमाणे मी ताटामध्ये त्यांना काढून घेतलेले आहे आणि वरती गूळ घातलेला आहे पहा. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.